नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला खताची महागाई आणि कोणते खत किती रुपयानं वाढलेत हे आज आपल्याला या व्हिडिओतून बघायचे. माझं चॅनल Shetkari Brand punde agriculture हे असून सगळ्यांनी याला सबस्क्राईब, लाईक करायला विसरू नका आणि सर्व शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ जावं अशी विनंती आहे माझी. सर्वांना शेअर पण करा. तर चला बघूया खत महागाई. खत महागाईमध्ये आता त्यामध्ये खताचा प्रकार केलेला आहे आपण, त्यानंतर मागील दर म्हणजे गेल्या वर्षीचा दर आणि दरवाढ 2025मधून 2025मध्ये ह्यावेळेस आपला खत वाढण्याची शक्यता आहे. पेपरात आले, न्यूजमध्ये आलेला आहे. त्यानुसार आज आपण त्याची टॅली केलेली आहे. त्याप्रमाणे जर आज बघायला गेलं तर 10-26-26 पहिल्यांदा सुरू आपल्याला 1470 रुपयाला होतं, तर 1725 रुपयाला झाले, म्हणजे 250 रुपये, 255 रुपये एका पोत्यामागं वाढ झालेली आहे. आलं लक्षात? त्यानंतर 12-32-16 1470 रुपयाला होतं, आता 1725 रुपयाला झाला. म्हणजे 12-32-16मध्ये बी 255 रुपयाचा यामध्ये एका पोत्यामध्ये वाढ झालेली आहे. त्यानंतर DAP म्हणजेच 1846-0 यामध्ये 1350 रुपयाला खत होता, तो झाला 1590 रुपयाला. त्याच्या मग एका पोत्यामागं 240 रुपयाची वाढ झालेली आहे. त्यानंतर TSP 46 म्हणून त्यामध्ये 1300 रुपयाला पोतं होतं, 1350 रुपयाला पोतं झाले, त्याच्यामध्ये वाढ झाली आहे 50 रुपयाची. हे 2025मध्ये या खताची रेट वाढण्याची शक्यता आहे आणि वाढतील पण. माझा व्हिडिओ कसा वाटला लाईक कमेंट करायला विसरू नका आणि एवढीच विनंती आहे, जेवढे शेतकरी आहेत त्यांच्याकडं हा मेसेज पोहोचला पाहिजे. धन्यवाद.